सर्वांना नमस्कार आता आपल्या सर्वांना परिचित आहेच की मी ॲडव्होकेट सुनील शिवाजीराव बुधवन जिंतूर शिवसेना तालुका प्रमुख या नात्याने मार्च दोन हजार तेवीस पासून जवळपास दीड वर्ष पक्षासाठी मी जिंतूर तालुक्यात तन मन झोपून काम करत आहे मी जवळपास जे काही आमच्या जिंतूर तालुक्यातील दहा सर्कल आहेत ते दहाला दहा सर्कल प्रमुख आमचे नियुक्त केलेले आहेत त्यासोबतच पंचायत समितीसाठी जे आमचे गण असतात गणप्रमुख सुद्धा नियुक्त केलेले आहेत आमच्या गावोगावी शाखा आहेत शहरात असतील खेडोपाड्यात असतील तांडेवस्तीत असतील प्रत्येक ठिकाणी मी शाखा स्थापन करण्याचा प्रयत्न केला आहे या दीड वर्षात जी शिवसेना जिंतूर तालुक्यात नव्हती त्या तालुक्यात आम्ही इथं रुजवली फुलवली आणि जिंतूर तालुक्यात जवळपास प्रत्येक गावात एक शिवसैनिक घडवण्याचा प्रयत्न केला परंतु या दीड वर्षामध्ये आमच्याच पक्षाचं सरकार आहे महायुतीचं सरकार आहे इतरच्या ज्या विद्यमान आमदार आहेत ते सुद्धा महायुतीतल्याच आहे परंतु अशा परिस्थिती असताना सुद्धा हे जे सामान्य शिवसैनिक आहेत जे आमचे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत त्यांना त्यांच्या गावामध्ये म्हणा किंवा तालुक्यातील कुठल्याही गावामध्ये म्हणा काम करण्यासाठी रस्ते असतात नाले असतात विजेचं एक असतात डीपी असतात त्याचसोबत सभामंडप असतात इत्यादी जे काही आरोग्य असतात काही काही शाळेचं बांधकाम का मी कुंगळ्या इथे गेलो होतो तर कुंगळ्याच्या भीतीचं बांधकाम पडले कुंगळ्याचं तर अशी काही परिस्थिती आहे प्रत्येक ठिकाणी तर अशा परिस्थितीमध्ये शाळेला बांधकामासाठी निधी नाही आरोग्य क्षेत्रात पाहिलं तर दवाखान्यांची हाल आहेत येलदरीला गेलो होतो तिथला दवाखाना गळत होता तर अशी परिस्थिती असताना आमच्या कार्यकर्त्यांनी म्हटले की काई काई तो, तो दो दो हो। ते विकास निधी आमच्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना शिवसैनिकांना द्या जेणेकरून आपली जी प्रशासकीय यंत्रणा आहे ती मजबूत होईल परंतु पक्षाने एकाही शिवसैनिकाला किंवा एकाही पदाधिकाऱ्याला इथे विकास निधी दिलेला नाही आहे तसेच सर्वात महत्वाचा मुद्दा जे काही विभागीय स्तरावरच्या किंवा तालुका स्तरावरच्या समिती असतात उदाहरणार्थ संजय गांधी निराधार समिती असेल त्यानंतर लाडकी बहीण योजनेसाठी अंमलबजावणीसाठीची समिती आहे त्याच्यानंतर जर का आपण पाहिलं तर, तर अनुसूचित जाती जमाती यांच्या संरक्षणासाठीची समिती असते त्या एकाही समितीवर आमच्या एकाही पदाधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आलेली नाही तर या सर्व बाबी आम्ही वेळोवेळी पक्षामार्फत वरती संबंधित आमच्या उच्चस्तरीय समितीला कळवण्याचा संपर्क प्र सुद्धा प्रयत्न केला परंतु कोणतीही दाद मिळू येत नाही या याच्या निषेधार्थ मी माझ्या तालुका प्रमुख पदाचा आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने इथे राजीनामा देत आहे हे पत्र मी आमचे शिवसेनेचे जे मुख्य सचिव आहेत श्री संजयजी मोरेसाहेब त्यांना मी आता लगेच तुमच्या समोरच पाठवून देत आहे नेमका विरोध कोणाचा आहे आम्हाला विरोध कोणाचाही नाही परंतु विकास निधीसाठी किंवा पदासाठी संबंधित यंत्रणेने काम करायला उदाहरण दिलं आता माहितीच आहे सगळं काही सरकार पुढची रणनीती काय राहणार तुमची राजकीय सध्या आम्हाला निषेधासाठी सर पुढची रणनीती मी माझ्या पदाचा राजीनामा दिलेला आहे आता मी यापुढे शिवसेनेच्या तालुका प्रमुख पदावरती नसेल परंतु माझं जे सामाजिक काम आहे तुमच्या सर्वांना माहिती आहे मी एक जिंतूर चॅरिटेबल ट्रस्टचा अध्यक्ष आहे एक आमचं एक वाचनालय आहे ते वाचनालयाचा सुद्धा मी अध्यक्ष आहे तर या वाचन सर्व रुजू आम्ही त्यानंतर मी इथे झाडं लावण्यासाठी सुद्धा खूप काम केलेलं आहे तर आम्ही जे झाडं लावण्याची कामं असतील इव्हन आरोग्य क्षेत्रात पण असं काम, काम करत आहे एक सामाजिक क्षेत्रामध्ये उद्योगधंदे या जिंतू चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत आम्ही खूप सारे प्रोग्राम्स घेत असतो जसं की निबंध स्पर्धा घेतली वक्तृत्व स्पर्धा घेतली तसेच आम्ही जिंतूरत्न पुरस्कार देत असतो तर ही जी काही सामाजिक कार्य आहे ती सामाजिक कार्य माझी मी पुढे यामध्ये यापुढे राबवत राहील आपण म्हटलं की आपल्याकडे त्यामुळे आपण राजीनामा दिलेला आहे म्हणजे नेमकं विरोध कोणाला आहे आपण हे बघा मी तुम्हाला स्पष्ट सांगितले की आम्हाला विरोध कोणाचाही नाही फक्त लक्ष नाही एवढं लक्ष नाही म्हणजे शिवसेना शिंदे गटाकडून तुम्हाला लक्ष दिलं जात नाही का सहकारी पक्षाकडून लक्ष दिलं जात नाही सहकारी पक्षाचा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे आणि हा आमचा अंतर्गत तान्� प्रश्न आहे आमच्या अंतर्गत फक्त आम्हाला मुंबई मार्फत जी काही पक्षाला इथे रसद पुरवायला हवी जी काही ताकद पुरवायला हवी होती ती ताकद इथे तरी मिळून येत नाही ती ताकद देण्यात पक्ष आमचा थोडासा कमी पडतोय असं आम्हाला वाटतंय आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि त्याचबरोबर मी हे सुद्धा सांगतो आता माझ्यासोबत मी जे काही नियुक्त केलेले आमचे सर्कल प्रमुख असतील आणि गणप्रमुख असतील आता मी राजीनामा दिला या अर्थाने त्यांना सर्वांचाही राजीनामा ग्रही करण्यात यावा हे सुद्धा सांगतो म्हणजे आमचे जिंतूर तालुक्याचे सर्वच बॉडी मी बरखास्त करतात